जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला असून आरोप प्रत्यारोपांना जोर आला आहे. या पार्श्वभूमीवर पांडुरंग परिवाराचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोपाळपूर गटात भाजपचा विजय निश्चित असल्याचा दावा भाजपकडून करण्यात येत आहे. पंढरपूर तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गट आणि 16 पंचायत समिती गणांमध्ये भाजपनं जोरदार मोर्चेबांधणी केली असून सर्वच ठिकाणी विजय निश्चित असल्याचे भाजपचे तालुका अध्यक्ष सुभाष मस्के यांनी सांगितलंय. तसेच परिचारक कुटुंब एकसंघ असून घराणेशाही आणि हुकूमशाही ही फक्त भालके गटातच असल्याची सडेतोड टीकाही त्यांनी यावेळी केली. तर नेमकं काय म्हणाले सुभाष मस्के, पाहूयात.
प्रशांत परिचारक म्हणले की मागच्या वेळेस मी एकटा होतो, यावेळेस माझे हात बळकट झाले. कल्याण काळे असतील, गणेश पाटील, युवराज पाटील त्यांच्यासोबत आले. मागच्या वेळेस जिल्हा परिषदचे 8 पैकी 7 गट आले होते, एक राहिला होता. आता 8 ते 8 गट आणि 16 पंचायत समिती गण याच्यामध्ये भाजपचं वातावरण चांगलं आहे, काय सांगाल?
बरोबर आहे. खरं म्हणजे जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे असतील, आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेब असतील, समाधानदादा अवताडे असतील, यांनी गेल्या अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टीचं या इलेक्शनच्या दृष्टीनं तयारी केली होती. खूप चांगली तयारी केलेली आहे. त्यामध्ये आता या ठिकाणी आदरणीय कल्याणराव काळे साहेब असतील, युवराजदादा पाटील असतील, हे सगळे जे विठ्ठल परिवारामध्ये काम करत असतील, गणेश पाटील असतील, हे सर्व आता भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली एकसंघ खाली आलेले आहेत. प्रशांत मालकांचं 2013 पासून प्रशांत मालक परिचारक साहेब हे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहेत. गेल्या 10-12 वर्षामध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी केलेला विकास कामं असतील, राज्यामध्ये देवाभाऊंनी केलेली विकास कामं असतील, ही विकास कामं प्रत्येक गावागावात जाऊन परिचारक साहेब असतील, त्यांची सगळी टीम असेल, ही लोकांपर्यंत जातात आणि सरकार शासनाने केलेली विकास कामाचं विकास कामं ही जनतेपर्यंत पोहोचवतात. जिल्हा परिषदच्या माध्यमातून विजन काय असावं हे सर्व स्पष्टपणे आणि लोकांना समजेल या दृष्टीनं प्रशांत मालक गेले 8 दिवसापासून पायाला भिंगरी लावल्यावर रोज कमीत कमी 8 ते 10 सभा घेतात. त्या माध्यमातून हे वातावरण सगळं सुरू आहे. मला निश्चितपणे खात्री आहे, केंद्राचं आणि राज्य सरकारचं गेल्या 10 वर्षाचं विकास काम, प्रशांत मालकांची कल्पक दृष्टी, निश्चितपणे 8 4 जिल्हा परिषदच्या जागा आणि 16 पंचायत समितीच्या जागा भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. याचं एकमेव कारण म्हणजे परिचारकांची असणारी दूरदृष्टी, त्यांना मिळणारी ताकद. मग समाधान आदरणीय पालकमंत्री महोदय गोरे साहेब असतील, समाधानदादा असतील, हे सगळे नेते मंडळी असतील, उमेश मालक असतील, इव्हन प्रणव मालक सुद्धा पायाला भिंगरी लावल्यास बांधल्यागत सध्या पूर्णपणे तालुक्यामध्ये प्रचार करत आहेत.
भाजपचे नेते विकासाचं विजन मांडताय, पण सध्या विठ्ठल परिवार दुभंगला आहे, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप फार खालच्या पातळीवर सुरू झाले, काय सांगाल?
खरं म्हणजे परिचारक परिवार हा भारतीय जनता पार्टीच्या अजेंड्याखाली, झेंड्याखाली वावरतो आहे. आमची पार्टी एक सुसंस्कृत पार्टी आहे. श्रद्धेय सुधाकर पंत परिचारक मालकांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण या दृष्टीनं 40-50 वर्षे या तालुक्यामध्ये समाजकारण आणि राजकारण केलं. त्याच पावलावर पाऊल ठेवून आदरणीय प्रशांत मालक हे 80% समाजकारण आणि 20% राजकारणाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काम करतात. आज विरोधकाकडे बोलण्यासारखं त्यांच्याकडे काय मुद्दे नाहीत, म्हणून खालच्या पातळीवर आईवरती जाणे, खालच्या पातळीवर टीका करणे ही संस्कृती आमच्या पांडुरंग परिवाराची आणि भारतीय जनता पार्टीची नाही. आम्ही लोकांच्या पर्यंत पोहोचतोय. आमचा बूथ प्रमुखाच्या बैठका झाल्यात, पन्ना प्रमुखाच्या बैठका झाल्यात, प्रत्येकाला मताचं विभाजन करून दिले. मग ह्या मताचं विभाजन वाटून दिलेलं असताना विकास कामाचं विजन घेऊन भारतीय जनता पार्टी प्रत्येक गाव खेड्यात त्या शेवटच्या घरापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत गेलेली आहे. प्रत्येक मत हे बूथ पासून ते पेटीपर्यंत कसं जाईल हे मायक्रो प्लॅनिंग आम्ही केले आहे. विरोधक काय बोलतात याला आम्ही लक्ष देत नाही. आमचा एकच अजेंडा आहे की भारतीय जनता पार्टीचं विकास काम लोकांपर्यंत पोहोचून या ठिकाणी मोठ्या फरकानं या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवणे.
राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, हा ग्रामीण भागात म्हणजे त्यांची एक विचारसरणी आहे. मात्र कुठेतरी भाजपकडून पैशाचा पाऊस पाडून मतं विकत घेतली जातात असा देखील आरोप आहे. एक तालुका अध्यक्ष म्हणून कशा प्रकारे पाहता?
हा एकदम बिनबुडाचा आरोप आहे, त्यांच्याकडे कुठला मुद्दा नाही. 2014च्या अगोदर या राज्यात, या तालुक्यामध्ये काय कामं होते किंवा काय झाली नाहीत हे आपल्याला सुद्धा ज्ञात आहेत. आज विकासावरती बोलत असताना आज राज्य आणि राष्ट्रीय 7-7 महामार्ग आज पंढरपूरच्या तीर्थक्षेत्राला जोडलेले आहेत. लाडकी बहीण आहे, युवकासाठी मराठा तरुणासहित अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळासहित विविध समाजाचे 18 महामंडळ काढलेले आहेत. नवउद्योजक तयार व्हावेत म्हणून 15 लाख रुपयेपर्यंत बिनव्याजी कर्ज सरकार देते, मोदी सरकार देते, आमचं देवाभाऊ देते. लाडक्या बहिणीचे 1500 रुपये माझ्या लाडक्या बहिणीला मिळत आहेत. शेतकऱ्याला वीज मोफत आहे. पंतप्रधान आवास योजनेचे 2000 जो 3010 घरं या तालुक्यात आलेले आहेत. 5 लाख रुपयेपर्यंतची विहीर मोफत, विहिरीसाठी अनुदान मिळत आहे. शेतकरी पेन्शन सुरू आहे. हे सगळं विकासाचं काम सर्वसामान्य लोकांना, शेतकऱ्याला, गावगाड्यात काम करणाऱ्या लोकांना मंडळीला माहीत आहे. म्हणून खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीकडे हे सगळे लोक आकर्षले आहेत, भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे लागलेले आहेत. विरोधकाकडे दुसरा मुद्दा नाही, परंतु हे निवडून आलं की मग मशनीत घोटाळा झाला काय, निवडून आलं की मग पैसे वाटले काय, हा असा बिनबुडाचा आरोप सध्या विरोधकांनी चालू आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष झाल्यावर परिचारक यांना डायरेक्ट थेट विधानसभेचं आव्हान करण्यात आलं भगीरथ भालकेकडून. मग त्यामुळे पांडुरंग परिवारात कुठेतरी भावना दुखावल्या, अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट केल्या. जिल्हा परिषदेमध्ये विरोधकाचा सुपडा साफ करून तुम्ही काही आव्हान देणार आहात?
मी आव्हान देण्यापेक्षा या तालुक्यातला सुज्ञ मतदार हा सुज्ञ आहे आणि त्यांना विकासाचं विजन कुठला पक्ष करतोय देतोय हे त्यांना सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं या तालुक्यातला सुज्ञ मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहून भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या फरकाने निवडून देणार आहे. राहिला विषय विधानसभेचा, राजकारणामध्ये ज्या त्या वेळच्या ज्या त्या गोष्टी होत असतात त्याच्यावर ते चालत असतं. आपल्या माध्यमातून मी कालही सांगितलं की या तालुक्यामध्ये भालकेंनाच आमदारकी पाहिजे का, भालकेंनाच नगराध्यक्ष पाहिजे का, भालकेंनाच जिल्हा परिषद पाहिजे का, मग भालकेंनाच आता ग्रामपंचायत पाहिजे का, लोकांनी जायचं कुठं? सर्वसामान्य कार्यकर्त्याचे इलेक्शन असताना अक्का करकंब गट प्रणव परिचारक मालकांना या ठिकाणी उमेदवार द्या म्हणून मागं लागला असताना पण ही प्रशांत मालकाने या ठिकाणी ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, माझ्या घरातला कोण उभारणार नाही, ह्या कार्यकर्त्याला संधी दिली जाईल, हा संदेश सगळ्या तालुक्याला माहीत आहे, दिलेला गेलेला आहे. म्हणून मला म्हणायचं आहे की ही घराणेशाही फक्त तुम्ही भालके कुटुंबातच तुम्ही जोपासली आहे का, स्वतःसाठीच सगळं करायचं आहे का, का भ्रष्टाचारासाठी तुम्हाला पदं पाहिजेत, हे मला काय कळत नाही.
म्हणजे स्वतःच्या पुतण्याला थांबवून कार्यकर्त्यांना संधी दिली.
तेच मला तुम्हाला सांगायचं की स्वतःच्या पुतण्याला थांबवलं, लोकांचा मोठा रेटा असताना सुद्धा त्या ठिकाणी कार्यकर्त्याला ताकद दिली, कार्यकर्त्याला तिकीट दिलं आणि विरोधकांनी मात्र बघा आमदारकीपासून जिल्हा परिषद आता फक्त ग्रामपंचायत राहिली, तेही त्यांनी लढवावी आणि कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडावं.
प्रणव परिचारकांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न प्रशांत परिचारकांनी केला असं देखील विरोधक म्हणतात.
राजकारणामध्ये कोण कुणाला संपवत, परिचारक हे एकसंघ आहेत. तुमच्यामध्ये वाटोळ झालेलं आहे, तुमच्या घरात वाटोळ झालंय, तुमच्या परिवारात वाटोळ झालंय, म्हणून तुम्ही परिचारकांवरती कुठल्याही बाबतीत काही जरी बोललं तर परिचारक कुटुंब हे एकसंघ कुटुंब आहे आणि हे एकसंघ कुटुंबात एक नवं नेतृत्व प्रणव परिचारकांच्या माध्यमातून सुरू आहेत. ते भारतीय जनता पार्टीचे सध्याचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत. अतिशय चांगलं काम चालू आहे त्यांच्याकडून, त्यामुळे अशा गोष्टीला कोण जनता थारा देणार नाही. परिचारक कुटुंब म्हणजे हे तुम्ही प्रश्न सुद्धा विचारायला नको आहे.
किती जागा येतील?
जिल्हा परिषदच्या 8 जागा येतील आणि पंचायत समितीच्या 16 जागा येतील.
म्हणजे 8च्या 8 16च्या 16
येतील, 100% येणार.